हाय एव्हरीवन, मी स्नेहलता माघाडे आणि अ, तुम्ही बघू शकता की Savlyachi Janu Savaliमध्ये मी अस्मि प्रधान हे कॅरेक्टर करते आहे. तर आता माझं लग्न ठरलं आहे सारंगसोबत. सो मी खूप एक्सायटेड आहे आणि खूप कमाल अ, इथे आमचं सगळं शूटिंग आहे आणि खूप तामझाम चालू आहे. तर अ, जगन्नाथजींची खूप इच्छा आहे की मी हे लग्न नाही करावं, पण असं काही होणार नाही आहे. सारंगसोबत लग्न तर मी करणारच. सो तुम्हाला माहितीच असेल की ह्या लग्नासाठी हमने बहुत पापड बेले. ऐश्वर्यासुद्धा माझ्यासोबत आहे या प्लॅनमध्ये, त्यामुळे मला माहिती आहे की ऐश्वर्या हे लग्न डेफिनेटली घडवून आणणार आहे. जगन्नाथजीची खूप इच्छा आहे की अं, हे लग्न नाही व्हावं आणि अं, त्यांचे भलतेच प्लॅन्स आहेत, पण ते सगळं काही होणार नाही. मी त्या माणसाला घाबरत नाही. जरी माझा कॉन्ट्रॅक्ट झाला असेल त्यांच्यासोबत तरीही ते कॉन्ट्रॅक्ट मी मोडणार आहे आणि मला सारंगसोबत त्याच्या पैशासाठी, त्याच्या संपत्तीसाठी, या एवढ्या मोठ्या घरासाठी लग्न करायचं आहे म्हणजे करायचं आहे. ओके, सो काही झालं तरी तुम्ही लग्नाला नक्की या. सो खरं तर ह्या सिरियलचा विषय हा खूप कमाल आणि खूप वेगळा आणि खूप डीप आहे की अ, सावली हे जे कॅरेक्टर आहे ती विठ्ठलाची लाडकी आहे, पण तिच्यासोबत खूप गोष्टी घडत आहेत या सिरियलमध्ये आणि आता नियतीच्या प्रमाणे तिचं लग्न होईल की नाही सारंगसोबत हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हाला सिरियल बघावी लागेल. तर अ, आता बऱ्याच गोष्टी घडत आहेत. माझं आणि अ, म्हणजे अस्मीचं आणि सारंगचं लग्न होतं आहे की नाही. अस्मी तर या भ्रमात आहे की त्यांचं डेफिनेटली लग्न होणार आहे. अस्मीला काहीही माहीत नाही आहे की नक्की नियतीने काय घडवलं आहे, काय ठेवलं आहे पुढ्यात. आणि तिकडे सावलीचं आणि अमरचं लग्न सुरू आहे, सो तिकडेही एक अ, वेगळा त्यांचा झोन आहे. पण आता सारंग आणि सावली एकत्र कसे येणार हा हा जो काय इंटेन्स ड्रामा आहे तो सगळा आम्ही क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला आवडते की नाही सिरियल प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझं कॅरेक्टर आवडतं आहे की नाही हे सुद्धा नक्की सांगा. सो आता खूप तामझाम सुरू आहे, तुम्ही मागे बघू शकता गर्दी आहे, अ, सगळे लग्नाचे लुक्स, संगीत, हे ते खूप ड्रामा आहे. आम्ही खूप एक्सायटेड आहोत सगळे. अ, झोपा झालेल्या नाही आहेत इतकं. सो प्लीज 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 आम्हाला खूप सपोर्ट करा, प्रतिसाद द्या छान. आणि तुम्हाला Savlyachi Janu Savali आवडते की नाही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. त्यामुळे नक्की पाहत रहा Savlyachi Janu Savali फक्त आपल्या झी मराठीवर संध्याकाळी सात वाजता.